श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. 2025च्या शेवटच्या महिन्यात शनी या एका राशीला काय देणार? या वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यात ग्रहस्थिती अनेक पैलूंवर परिणाम घडू शकते. गेल्या काही महिन्यामध्ये अनेक जण आर्थिक, करिअर, वैवाहिक किंवा आरोग्याच्या बाबतीत आव्हानांना सामोरे गेले आहेत. आता नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये शनी प्रभावाचा काल एका राशीच्या जीवनातील काही अडथळे दूर करून जीवनात असे मार्ग उघडू शकतो, असे ज्योतिषशास्त्र सांगते. शनी अष्टम भावात असून 28 नोव्हेंबरपासून मार्गी होणार आहेत. या काळात मागील काही काळात अडथळ्यात अडकलेले प्रकल्प, व्यवसायातील थांबलेले निर्णय आणि आर्थिक कामकाज पुन्हा सुरळीत होण्याची शक्यता आहे. प्रॉपर्टी, रिअल इस्टेट, संशोधन किंवा औद्योगिक क्षेत्राशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ काही नवीन संधी घेऊन येऊ शकतो. देवगुरु बृहस्पती 4 डिसेंबर मिथुन राशीत परत येतील. त्यांच्या या हालचालीमुळे या राशींच्या धनलाभ आणि जुन्या इच्छांच्या पूर्णतेची शक्यता दिसून येते. करिअरमध्ये पदोन्नती, व्यवसायात नवी संधी, शिक्षण किंवा नोकरी शोधणाऱ्यांसाठी या काळात अनुकूल परिणाम दिसू शकतात. गुरुची दृष्टी शनीवर राहणार असल्यामुळे काही कठीण परिस्थिती सुकर होण्याची शक्यता आहे. मंगल ग्रह 27 ऑक्टोबरपासून चौथ्या भावात प्रवेश करून उत्साहवर्धन योग तयार केला आहे. या योगामुळे कार्यक्षेत्रात गती येईल, अडकलेली कामं पुन्हा सुरू होतील आणि आत्मविश्वास वाढेल. सरकारी सेवा, प्रशासन, राजकारण किंवा महत्त्वाच्या निर्णयामध्ये काम करण्यासाठी हा काळ विशेष अनुकूल ठरण्याची शक्यता आहे. शुक्रग्रह 26 नोव्हेंबरनंतर चौथ्या भावात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे घर परिवारात सुख समृद्धी वाढेल आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी नवीन भागीदारी किंवा गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. राहू सप्तम भावात असल्याने वैवाहिक जीवन किंवा नातेसंबंधामध्ये ताण येऊ शकतो, पण गुरुच्या दृष्टीमुळे या भावावर सकारात्मक बदल दिसू शकतात. अविवाहितांसाठी विवाहयोग निर्माण होण्याची शक्यता आहे, तर विवाहितांना नात्यात सुधारणा दिसू शकते. सूर्यग्रह नोव्हेंबरमध्ये तिसऱ्या भावात असल्यामुळे थोडेसे आलस किंवा आत्मविश्वासात घट जाणवू शकते, परंतु डिसेंबरमध्ये चौथ्या भावात प्रवेश केल्यावर करिअर, प्रतिष्ठा आणि कार्यक्षेत्रात सुधारणा होण्याची शक्यता आहे. कोणती आहे ही रास?
संपूर्णतः नोव्हेंबर डिसेंबर 2025 हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी परिवर्तनशील पण शक्यतांनी भरलेला राहणार आहे. जुन्या अडचणी दूर होऊन नवे मार्ग उघडू शकतात. करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि नातेसंबंध यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. हे सर्व विश्लेषण ज्योतिषशास्त्रीय शक्यता आहे. प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीनुसार परिणाम वेगवेगळे असू शकतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की 2025च्या शेवटच्या महिन्यात शनी कोणत्या राशीला काय देणार आहे. वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यात ग्रहस्थिती अनेक पैलूंवर परिणाम घडू शकते. म्हणून गेल्या काही महिन्यांमध्ये अनेकजण आर्थिक, करिअर, वैवाहिक किंवा आरोग्याच्या बाबतीत अनेक आव्हानांना सामोरे जात आहे. म्हणून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात शनीचा काळ हा शनीच्या जीवनातील काही अडथळे दूर दूर करून जीवनात नवे मार्ग उघडू शकतो. अशी कोणती रास आहे ही आपण संपूर्ण माहिती पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.